राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह हे अजित पवार गटाकडे निवडणूक आयोगाने दिलं आहे. त्यामुळं आता शरद पवारांच्या हातून राष्ट्रवादी पक्ष गेला असल्याचे चित्र स्पष्ट झालं आहे. अवघ्या काही दिवसावर लोकसभा निवडणुका आल्या आहे. त्यामुळं आता शरद पवारांना नवं चिन्ह शोधावं लागणार आहे. याच पार्श्वभूमीवर शरद पवार गटाकडून तयारी देखील सुरू करण्यात आली होती. जर निवडणूक आयोगाचा निर्णय आपल्या बाजूने नाही आला तर पक्षाचं चिन्ह काय असणार या संदर्भात शरद पवार गटाची बैठक देखील पार पडली होती. या बैठकीमध्ये शरद पवारांनी चिन्हाची यादी देखील केली होती. त्यामुळं आता शरद पवार लवकरच त्यांच्या पक्षाचं नवं नाव आणि चिन्ह जाहीर करतील असं सांगण्यात आलं आहे. जो न्याय निवडणूक आयोगाने शिवसेनेला दिला होता तोच आता राष्ट्रवादी काँग्रेसला दिला आहे. त्यामुळं आगामी येऊ घातलेल्या निवडणुकामध्ये शरद पवार कोणत्या चिन्हावर निवडणूक लढवणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.